नमस्कार, Pragati's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण मेथी dink ladoo कसे बनवायचे ते पाहणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे योग्य प्रमाण वापरून जर तुम्ही हे लाडू बनवाल तर तुमचे हे लाडू अजिबात कडू होणार नाहीत, एकदम परफेक्ट बनतील आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतील. चला तर मग पाहूयात एकदम परफेक्ट मेथी dink ladoo कसे बनवायचे ते. तर इथे मी एका छोट्या वाटीने अर्धी वाटी मेथीदाणे घेतलेले आहेत. तुमच्या घरातल्या कोणत्याही एका छोट्या वाटीने मेथीदाणे असे मोजून घ्यायचे. तर इथे मी मेथीदाणे भाजण्यासाठी कढाई गरम करून घेतलेले आहे, त्यामध्ये मेथीदाणे घालूयात. हलकासा कलर चेंज होईपर्यंत आणि छान असा सुगंध येईपर्यंत मेथीदाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता, हे पहा थोडासा याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून हे थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. इथे मी मेथीदाणे पूर्णपणे थंड करून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपण हे छान असे बारीक करून घेऊयात. तर इथे मी मेथीदाणे छान असे बारीक करून घेतलेले आहेत. हे पहा, हे थोडंसं असं रवाळ आहे. तर आता आपण हे एका वाटीमध्ये काढून घेऊयात. ज्या वाटीने आपण मेथीदाणे मोजून घेतले होते त्याच वाटीने एक वाटी तूप घ्यायचं आहे. अर्धी वाटी मेथीदाण्यासाठी एक वाटी तूप घ्यायचं आहे. आता याच्यातलं अर्ध तूप मी या वाटीमध्ये घातलेलं आहे. हे छान असं मिक्स करून घेऊयात आणि शिल्लक राहिलेलं तूप देखील आपण याच्यामध्ये घालूयात. तर इथे मी हे एकदा छान असं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर राहिलेलं तूप सर्व याच्यामध्ये घातलेलं आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावरती प्लेट झाकून ही मेथीदाण्याची पावडर जास्तीत जास्त 4 दिवस किंवा कमीत कमी 2 दिवस तरी भिजत ठेवायची आहे. तर इथे मी ही मेथीदाण्याची पावडर 3 दिवस भिजत ठेवली होती. 3 दिवस दररोज सकाळी मी याला छान असं मिक्स करून घेत होते. तुम्ही जेवढे दिवस ही पावडर भिजवणार आहात तेवढे दिवस दररोज सकाळी ही पावडर छान अशी मिक्स करून घ्यायची. तर 3 दिवसानंतर ही पावडर छान अशी भिजलेली आहे. आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूयात. तर इथे मी 2 वाट्या किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. कढाई छान अशी गरम करून घ्यायची. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे. मंद आचेवर छान असं सोनेरी रंग येईपर्यंत खोबरं आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे मी मंद आचेवर छान असं सोनेरी रंग येईपर्यंत खोबरं भाजून घेतलेलं आहे. गॅस बंद करूयात आणि हे ताटामध्ये काढून घेऊयात.
इथे मी अर्धी वाटी बदाम आणि थोडंसं जायफळ घेतलेलं आहे. आता हेही आपण मंद आचेवर छान असं भाजून घेऊयात. अगोदर इथे मी बदाम घातलेले आहेत. लगेचच थोडेसे बदाम भाजले की याच्यामध्ये अर्धी वाटी काजू देखील घातले. मंद आचेवर काजू आणि बदाम छान असे भाजून घेऊयात. आपल्याला याला जास्त कलर चेंज होईपर्यंत भाजायचं नाही. अगदी थोडेसे गरम झाले की आपण लगेचच हे ताटामध्ये काढून घेऊयात. तर हे पहा, इथे काजू आणि बदाम देखील छान भाजलेले आहेत. आपण हे ताटामध्ये काढून घेऊयात. आता मी इथे घेतलेले आहेत अर्धी वाटी पांढरे तीळ. तीळ देखील आपल्याला मंद आचेवर छान असे भाजून घ्यायचे आहेत. तिळांचा छान असा तडतड आवाज यायला लागला की समजायचं तीळ छान असे भाजलेले आहेत. तीळ भाजलेले आहेत, आपण हे ताटामध्ये काढून घेऊयात. काजू आणि बदाम ज्या ताटामध्ये काढलेले आहेत त्याच ताटामध्ये मी इथे तीळ काढून घेतलेले आहेत. आता इथे कढाईमध्ये एक छोटा चमचा तूप गरम करून घेतलं, त्यामध्ये एक वाटी खारीक पावडर घातलेली आहे. ही खारीक पावडर मी घरीच बनवलेली आहे. जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. मंद आचेवर सतत हलवत खारीक पावडर आपल्याला 2 ते 3 मिनटं छान अशी भाजून घ्यायची आहे. खारीक पावडर भाजायला जास्त वेळ लागत नाही आणि गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. तर हे पहा, इथे खारीक पावडर देखील छान अशी भाजलेली आहे. खोबरं ज्या ताटामध्ये काढलं आहे त्याच ताटामध्ये आपण खारीक पावडर देखील काढून घेतलेले आहे. इथे मी 4 मोठे चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे आणि अर्धी वाटीपेक्षा थोडासा कमी डिंक घेतलेला आहे. डिंक तुम्ही अर्धी वाटी देखील घेऊ शकता, तुमच्या आवडीनुसार डिंक थोडासा कमी जास्त करू शकता. आता तूप छान गरम झालेलं आहे. थोडा थोडा डिंक आपण याच्यामध्ये घालूयात आणि तळून घेऊयात. तर इथे मी सर्व डिंक तळून घेतलेला आहे. तर हे पहा, इथे आपला सर्व डिंक तळून झालेला आहे. आता जे शिल्लक राहिलेलं तूप आहे त्यामध्ये आपण 1 वाटी गव्हाचं पीठ भाजून घेणार आहोत. तर मंद आचेवरच गव्हाचं पीठ देखील आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. हे पीठ भाजताना गॅसची फ्लेम अजिबात फुल किंवा मीडियम देखील ठेवायचे नाही. मंद आचेवर छान असं हे पीठ मी इथे भाजून घेतलेलं आहे. पिठाचा थोडासा कलर चेंज झाला की याच्यामध्ये तुपामध्ये भिजवलेली मेथी पावडर घालूयात. मेथी पावडर घातल्यानंतर लगेचच हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला हे छान असं पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ भाजताना याला सतत हलवत राहायचं, म्हणजे पीठ बुडाला करपत नाही.
तर हे पहा, इथे मेथी पावडर याच्यामध्ये छान अशी मिक्स झालेली आहे. मेथी पावडर घातल्यानंतर याच्यामध्ये थोड्याशा गुठळ्या होतात, त्या आपण असे चमच्याच्या साहाय्यानं छान अशा या पिठामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, पीठ भाजण्यासाठी तुम्ही असा चमचा घेतला तर ते पीठ छान असं मिक्स देखील करता येतं आणि याच्यामध्ये ज्या गुठळ्या होतात ना त्या फोडता देखील येतात. तर हे पहा, इथे मी हे सर्व छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी 1 चमचाभर तूप घातलेलं आहे. आता पुन्हा आपण हे छान असं मिक्स करत 1 ते 2 मिनटं भाजून घेऊयात. तर 2 मिनिटांनंतर पुन्हा मी याच्यामध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला सतत याला मिक्स करत राहायचं आहे. तर हे पहा, आता हे पीठ छान असं ओलसर झालेलं आहे. याच्यामध्ये 1 चमचाभर पाणी घालायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी पूर्ण आटेपर्यंत पुन्हा आपल्याला हे पीठ छान असं मिक्स करत भाजून घ्यायचं आहे. तर हे पहा, आता हे छान असं दाणेदार असं याचं टेक्स्चर झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे पीठ ताटामध्ये काढून घेऊयात. ज्या ताटामध्ये आपण खोबरं आणि खारीक पावडर काढलेले आहे त्याच ताटामध्ये हे पीठ काढून घ्यायचं आहे. तर इथे मी सर्व पीठ ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. हे पहा, इथे पीठ छान असं पातळ झालेलं आहे. त्यामुळे आपण हे पीठ भाजताना जास्त तूप घालायचं नाही. एकदाच जर तुम्ही पिठामध्ये तूप घातलं तर ते नंतर जास्त पातळ होतं. तर आता आपण हे खोबरं भाजून घेतलेलं आहे ते अशा प्रकारे हाताने छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मी सर्व खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण काजू, बदाम आणि तीळ मिक्सरला बारीक करून घेऊयात. तर इथे मी हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेलं आहे. आता हे एकदम बारीक देखील करायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. तर हे पहा, एवढं जाडसर असायला हवं. हेही आपण ताटामध्ये काढून घेऊयात. डिंक देखील थंड झालेला आहे. आपण डिंकसुद्धा मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. डिंक तुम्ही हाताने देखील बारीक करून घेऊ शकता, पण इथे मी मिक्सरलाच छान असा हा बारीक करून घेतलेला आहे. डिंक देखील आपण ताटामध्ये काढून घेऊयात. आता याच्यामध्ये घालणार आहोत 1.5 वाटी गूळ पावडर. याच्यामध्ये तुम्ही साखर पावडर देखील वापरू शकता. मी इथे गूळ पावडर घेतलेले आहे. तर 1.5 वाटी गूळ पावडर आपण इथे घेतलेले आहे. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही इथे 2 वाट्या गूळ पावडर देखील वापरू शकता. इथे मी या सर्व जिन्नस छान अशा मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता जेवढ्या आकाराचा तुम्हाला लाडू बनवायचा आहे तेवढं मिश्रण हातामध्ये घ्यायचं आणि अशा प्रकारे लाडू वळून घ्यायचा. अगदी सहज लाडू वळला जातो आणि एकदम परफेक्ट गोल गरगरीत असा लाडू तयार होतो.
तर अशा पद्धतीने तुम्ही अजिबात कडू न होणारे एकदम परफेक्ट लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतील असे मेथी डिंक लाडू बनवू शकता. एवढ्या साहित्यामध्ये 31 मीडियम साईजचे लाडू तयार झालेले आहेत. हे लाडू तुम्ही 3 महिने आरामात वापरू शकता, अजिबात खराब होत नाहीत. ही recipe तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि येणाऱ्या नवनवीन recipe पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नवीन recipe सोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.